दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी आपल्याला गणेश बोरुडे सरांनी एक महिला निराधार अवस्थेत असल्याचा फोन केला. आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम बरोबर 1:30 ते 2च्या दरम्यान त्या ठिकाणी रात्री जाऊन पोचली मंडळी. तिथे गेल्यानंतर आम्हाला एक महिला तिच्या लहान बाळासकट तिथे झोपलेली दिसली. आम्ही तिला उठवलं मंडळी, काही आधाराची गरज आहे का म्हणून तिला विचारलं, तर त्या महिलेनी अक्षरशः लगेच आम्हाला होकार दिला आणि आमच्यासोबत ती महिला आली. नंतर आमच्या लक्षात आलं ही महिला गरोदर आहे. आपण त्या महिलेला आपल्या वृद्धाश्रमामध्ये आधार दिला आणि तिचं बाळंतपण केलं मंडळी. अक्षरशः 8व्या महिन्यामध्ये प्री मॅच्युअर्ड बेबी जन्माला आलं. अतिशय गोंडस असं हे बाळ आम्ही पाहून अगदी भारावून गेलो होतो. डॉक्टरांनी कोणत्याही प्रकारची बाळ वाचण्याची शाश्वती दिली नव्हती, पण सर्वांच्या आशीर्वादांमुळे आणि शुभेच्छांमुळे हे बाळ वाचलं. आणि जे मायमर हॉस्पिटलचे सुपरिटेंडंट सर आहेत डॉक्टर महेश गौरी, त्यांनी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं मंडळी. NICUचं जवळजवळ 80 ते 90 हजार रुपये बिल त्यांनी आपल्या वृद्धाश्रमासाठी माफ केलं आणि त्या बाळाचा जीव वाचवला. हे सर्व घडत असताना आपल्या वृद्धाश्रमाची टीम एक स्वप्न रंगवत होती की ते बाळ आता आपल्याकडेच राहील आणि आपल्याकडेच ते लहानाचं मोठं होईल, त्याला एक कुटुंब मिळाले असं आपण गृहीत धरलं होतं. पण मंडळी, नियतीला काही वेगळंच मान्य होतं. एक दिवस अश्विनीने आम्हाला सांगितलं की माझा दीर इथेच राहतो आणि माझं कुटुंब इथेच आहे. अक्षरशः मंडळी आम्ही त्या घरी गेलो, त्याच्यानंतर आम्हाला सर्व हकीकत कळाली. अश्विनीचं संपूर्ण कुटुंब तिची अक्षरशः आतुरतेने वाट पाहत होतं. गेले 5 ते 6 महिने सर्वजण तिच्या शोधात होते. त्यांनी तिची मिसिंग कंप्लेंट देखील दाखल केलेली होती पोलीस चौकीला. तिचे मिस्टरसुद्धा तिला शोधत होते, सासूबाई शोधत होत्या, नणंद जाऊ सर्वजण तिचा शोध घेत होते मंडळी. अश्विनीने तिचं संपूर्ण कुटुंब इथेच राहत असल्याचं आमच्यापासून का लपवलं हे आमच्या लक्षात नाही आलं. दोन मुली, आरव आणि तिचं हे छोटंसं बाळ आत्ता जन्माला आलेलं आणि एक बाळ जन्माला येऊन आरवच्या आधी ते वारलं मंडळी. अक्षरशः अश्विनीने 5 मुलांना जन्म दिलाय आणि तिचं वयसुद्धा जास्त नाही आहे. तसं पाहिलं तर आम्ही याच भ्रमामध्ये होतो की अश्विनीचं बाळ आता आपल्या संस्थेमध्ये राहील, आपण त्याला मोठं करू, चांगलं शिक्षण देऊ आणि सर्व स्वप्न आम्ही त्या बाळासाठी रंगवली होती मंडळी. पण तसं काहीही घडणार नाही याबद्दल मला सांगताना खूप वाईट वाटतंय.
एक दिवस अश्विनीने आम्हाला सांगितलं की तुम्ही मला इकडे इकडे घेऊन चला आणि तिथे माझा दीर राहतो. आम्ही गेल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची माहिती समजली आणि त्या बाळाचं स्वागत इतकं जोरात त्या लोकांनी केलं, तिच्या घरच्या सर्व नातेवाईकांनी ते बाळ बघून त्यांना खूपच आनंद झाला. आपण त्या बाळासाठी काही गोष्टी परमेश्वराने आपल्याला ते करण्यासाठी संधी दिली मंडळी. पण खरे मायबाप, खरं घर आणि जिथे रक्ताची नाती आहेत ते संपूर्ण कुटुंब याच्यावरती या बाळाचा अधिकार आहे. म्हणजे अश्विनीला आपण काही दिवस दिले मंडळी विचार करण्यासाठी की तिला नक्की कुठे राहायचंय. तो निर्णय पूर्णपणे तिचा होता आणि आम्ही गेल्या 4-5 दिवसांपूर्वी तिच्या घरी जाऊन आलो, तिच्या नातेवाईकांशी चर्चा करून आलो. आज इथे कोण आले तिच्याबद्दल बोलणी करण्यासाठी ते आपण समक्षच पाहूयात. नमस्कार काकू.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, बसा बसा. या अश्विनी. आता आपल्याकडे कोण आलंय आपण पाहूयात. काकू, तुम्ही तुमची ओळख करून द्या सगळ्यांना.
बर, मी अश्विनीची सासू. हो ना सर, घेऊन जायला आले तिला.
बघून खूप आनंद झालाय त्यांना.
हा. आणि या लोकांनी पण आम्हाला लय मदत केली, लय लय आमचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. मॅडमचे, सरचे, लय अश्विनीला मदत केले. जन्म पूर्ण झाला पण त्यांनी व्यवस्थित केले, तिचं सगळं पार पाडले.
मी अश्विनीची ननंदबाई आहे.
आनंद
मुलगा आणि तिला घेऊन जाणार आहे शाळेवर. त्यांनी चांगलं मदत केली तिला, त्यांचे उपकार कधी विसरू शकत नाही मी.
तुम्हाला कसं वाटतंय आता?
लय आनंद वाटतो, एकदम आनंद, एकदम मस्त.
आता लय आनंद वाटतंय आम्हाला, एकदम आनंद. तुमच्यामुळं आम्हाला आनंद वाटतंय.
आम्हाला भेटली नाही तर नसती भेटली.
तुम्ही लय आमचं सगळं भेटलं, यांच्यामुळं आमचं लय सगळं सगळं चांगलं झालं.
या आरवला तुम्हीच मोठं केलं ना,
हां हां, आरवला मीच मोठे केले ह्या.
आणि सगळीकडे शोधत होतात ना
आता ह्याला पण
हा,
तुम्ही.
हो शोधत होतो आम्ही सगळीकडे, कंप्लेंट पण केली आम्ही.
सगळीकडे शोधत होतो आम्ही.
हो. आत्ता 4-5 दिवसांपूर्वी आपल्याला अश्विनीने तिच्या दिरांचं घर दाखवलं होतं मंडळी, आणि आपण त्या दिरांच्या घरी जाऊन या सर्वांची भेट घेतली होती. आपण अश्विनीला थोडासा वेळ दिला, तिला कुठे जायचंय, काय करायचंय तिला विचार करण्यासाठी आपण थोडासा अवधी दिला. आणि आता शेवटी आपण ह्या निर्णयावरती पोचलोय की तिला तिच्या सासूच्याच घरी राहायचं आहे. म्हणजे अश्विनी म्हणाली की मी आता माझ्या सासरीच राहणार आहे.
खरंच आम्हाला हा क्षण अतिशय जड आहे, पण आमच्याकडे खरंच काही पर्याय नाही. आता या आजीबाई आहेत, या बाळाच्या हक्काच्या आजी आहेत आणि या छान याला सांभाळतील, त्यामुळे आता आम्ही बिनधास्त आहोत की चला बाळ अगदी त्याच्या घरी हक्काने चाललंय. आणि ह्या नणंदबाई आहेत अश्विनीच्या, त्यासुद्धा छान काळजी घेतात. आपण बघता आरोग्य किती छान बसल्या त्यांच्याजवळ. आणि शेवटी मंडळी आपल्या कुटुंबामध्येच एक आपुलकी आणि जिव्हाळ्याचं एक नातं असतं जे बाहेर कुठेही आपल्याला मिळत नाही. तर आता आपण ह्यांना निरोप देऊयात मंडळी आणि आता आपण ह्यांना घरी पाठवूयात. अश्विनी काही खूप लांब नाहीये, आपण तिला भविष्यामध्ये सुद्धा जे काही गरज पडेल तुम्ही आम्हाला हक्काने हाक मारा काकू.
हो हो, हाक मारतो आम्ही, हाक मारतो.
अगदी हक्काने हाक मारा.
हो हो हो.
बाळ जरी आमचं इथून बाहेर गेलेलं असलं तरी ते शेवटी आमच्याशी त्याची नाळ जोडली गेलेली आहे.
हा आम्ही हा हो ना, जोडलेलीच आहे, आमच्यापेक्षा जास्त जोडलेली आहे.
हो ना.
हो ना.
हां, खरं तर खरंच द्यायची इच्छा होत नाही.
बाय. हा हो ना, हो ना.
आता शेवटी कसं असतं की लहान बाळाचा लळा फार वेगळा असतो आणि खूप अटॅचमेंट त्याच्याबरोबर झालेली, कारण पोटात असतानापासून त्या बाळाची स्वप्न आम्ही बघत होतो, पण आता ते घरी चाललंय त्याच्या हक्काच्या, तर त्याच्यातच आनंद मानायला लागेल आम्हाला.
हो ना, लढा वेगळाच असतो. हं? हं. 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 नाही मॅडम, रडायला लागले ती, लढू नका मॅडम म्हणा, आम्ही येतो मोठा झाल्यावर म्हणा. एवढं केलेत ना, आणि मग बाळ प्यारा पण लई केले त्यांनी ना.
बाळ सगळ्याला प्यारा असतं.
खरंच आम्हाला म्हणजे
जेवढं असतं
मग
इच्छा नव्हती.
मग जीव लावते बाळ.
बाळ बिचारा त्याचं शेवटी आजीवर त्याचा अधिकार आहे,
मग केले पण त्यांनी जास्त केले.
त्याचे सगळे नातेसंबंध तिकडे आहेत.
मग
हो, त्याला सगळे डोस वगैरे जे काय आहे ते सगळं
दोन्ही.
बर बर. हा हा
व्यवस्थित, सगळे कपडे घेऊन जा अश्विनी, आणि जे काय आहे त्याचं सगळं त्याचं त्याला दे. आणि आरोला पण चांगलं शिकवायचंय तुला, आम्ही लक्ष ठेवणार आहोत तुझ्यावर, हे लक्षात ठेव. ते द्यायला सुद्धा जीव होत नाही अहो, एवढं म्हणजे खरंच खूप असं मन अगदी भरून आलं आमचं. इथे आल्यानंतरच त्यांनी स्वामींचा फोटो पाहायला पाहायला सुरुवात केली त्याने दूध प्यायला.
हा समर्थ. हा हा. आणि मग एवढं त्यांनी हे केले ते ह्याच्यात आणि हे करू नका दुःख एवढं मॅडम.
किती लळा लागले लेकरू.
हा.
बघ त्यांना किती लढायला लागले. तुम्ही असं इतकं करा, टेन्शन घेऊ नका मॅडम, असं इतकं तुम्ही काहीच घेऊ नका वाईट वाटून. मी परत तुम्हाला दाखवायला आणीन मॅडम. हां, त्यांना लईच लढायला लागले ना 2 महिन्यापासून.
हा, यांचे उपकार मर्जीपर्यंत फेडत नाही मी. ह्यांच्यामुळं बाळ वाचलं. किनारा वृद्धाश्रममध्ये आले मी, त्यांनी सांभाळलं. डिलिव्हरी हे मरता मरता वाचवलं.
चल.
पिशवी जाड आहे का?
ही अश्विनीची सासूरवाडी आहे. या आजी आहेत, या आजीच सासूबाई आहेत अश्विनीच्या.
पण तू आणलेला आहेत ना, तू पण तू आणलेला आहे मांडीवर. धर. तिला मांडीवर बसता येत नाही ना पडले.
अश्विनीचे पती आता गावाला गेलेले आहेत. आता त्यांच्या घरामध्ये त्यांची सून आली परत आणि सगळं घराच आता यांच्या गोकुळ झालंय. मंडळी, कोणती पण अडचण आली तर आम्हाला नक्की हाक मारा, आम्ही सोबत आहोत तुमच्या.
या. हा बर. हो हो, मी नक्की हाक मारते. हा बरं बरं चालेल.
कारण बरेच हात अश्विनीच्या बाळासाठी जोडले गेलेत.
हा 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 हा.
सर, आपल्याला ज्या ज्या लोकांनी अश्विनीच्या बाळासाठी मदत दिली ती ह्या काकूंकडे तुम्ही द्या आता. आणि कारण बाळाचं तोंड बघून काही लोकांनी आपल्याला त्या बाळाला पैसे सुद्धा हातामध्ये ठेवले होते हातावरती, तर ते आम्ही तुम्हाला परत करतो काकू.
हम्म. हो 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 हो. बरं बरं चालेल चालेल चालेल. मी पण येईल.
अश्विनीच्या बाळाला हे लोकांनी दिलेले पैसे होते, तर हे तुमच्याकडे राहू द्या, ही त्याची अमानत आहे.
हो. बर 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 चालेल.
आणि कधीही अश्विनी बाळाकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही ग.
हो हो
मायमर हॉस्पिटलला सुद्धा त्यांचा फॉलोअप घ्यायचा आहे तुला. बाळाचे सगळे डोस, लसीकरण जे जे काय आहे सगळं त्याला व्यवस्थित द्यायचं.
हो चालेल.
आरवला शाळेमध्ये पण टाकायचंय. आरवकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. आता ह्याच्या पुढे लक्षात ठेव, ही जबाबदारी तुझी नाही आहे, ही आमची सुद्धा आहे. त्याच्यामुळे आम्ही संपूर्ण लक्ष तुझ्यावर ठेवणार आहोत. हां, तर तू सुद्धा त्याच्यामध्ये आता सहभागी व्हायचंच, लक्षात ठेव.
मरणाचं लय रडले मॅडम आम्ही तिथून येताना. लय काळजी घेतली, लय काळजी घेतली त्याने आमची.
वाटतंच ना आपण एवढं आपलं म्हणजे आमच्या काळजाचा तुकडाच आहे खरं तर ते बाळ.
हो ना, लय तुमच्यामुळं आम्हाला आज सगळं हे भेटलं.
अजून सुद्धा म्हणजे
लय काळजी घेतली, लय काळजी.
तुमची लक्ष्मी काकू ती शेवटी, आणि एवढी 5 मुलांची आई आहे ती.
हो ना.
आज त्या मुलींना सुद्धा व्यवस्थित शिकव अश्विनी. आपण सक्षम असू तरच त्या मुली चांगल्या वाढतील आणि ते स्वतःच्या पायावर उभे राहिल्या तर आयुष्यामध्ये किती अडचणी आल्या तरी कमी नाही पडणार त्यांना. अश्विनी, आता तू पण सक्षम बनायचंच, लक्षात ठेव. हारून चालत नाही आयुष्यात. छोटी मोठी काही भांडणं झाली घरामध्ये तर घर सोडून असं जायचं नाही. आज त्या आरवला किती मोठी शिक्षा झाली असती विचार कर तू. एखादी वाईट घटना घडली असती तुझ्यासोबत बाहेर, तू अक्षरशः म्हणजे समाजामध्ये आपण सांगू शकत नाही काय घडू शकतं स्त्रियांसोबत.
काय घडू शकते सांगू शकत नाही.
हां, तू गरोदर असताना तू एवढं मोठं पाऊल उचललं होतंस, फार मोठी चूक होती अश्विनी तुझी.
हम्म हम्म.
आज परमेश्वर कृपेने काही तुझ्यासोबत वाईट घडलेलं नाही, हे नशिबाचा भाग समज तू.
काय झालं घडलं नशिबाचा भाग.
पण पुन्हा अशी घोडचूक करू नको आयुष्यामध्ये. आणि ह्या लोकांना कधी लक्षात ठेव, मोठी माणसं आपल्यासोबत पाहिजेत कायम, कायम आपल्या सोबत ते हवे असतात. आज त्या आजी आहेत बिचाऱ्या, बघ त्या सासूबाईंच्या डोळ्यात किती पाणी आहे त्या बाळासाठी. हां, आरवला त्यांनी मोठं केलंय.
अजिबात कुठे घर सोडून जायचं नाही आणि व्यवस्थित राहा तुम्ही दोघं नवरा बायको, भांडणं करू नका. किरकोळ वाद असला तर कोणीतरी एकाने शांत राहायचं, तरच हा संसार चालणार आहे. आणि तू एकटी करणार आहेस का या मुलांचं संगोपन? सांग मला, तू आहे का तू सक्षम? जर नाही आहेस ना तर हो सक्षम, लक्षात ठेव. आणि त्या मुलांना चांगलं मोठं कर. सारखं दुसऱ्यांच्या आधारावर किती दिवस तू जगणार आहेस? आणि या सासूबाई किती पुरणार आहे?
बरोबर आहे ना.
आज त्यांचं वय नसताना सुद्धा त्या कष्ट करतात बाहेर.
चालेल.
आणि तुला कुठे जावंसं वाटलं ना पळून वगैरे किंवा घर सोडून जावंसं वाटलं तुला, तर पहिला आम्हाला फोन कर अश्विनी. अश्विनीला समुपदेशनाची खूप गरज होती मंडळी. आपण तिचं समुपदेशन सुद्धा केलेलं आहे, पण आता याच्या पुढे तिच्या हातात आहे कसं वागायचं ते.
थोडं जरा एकदा असं सटकली का कुणाचीच नाही, एक तास 2 तास अशी करते ते.
असा राग नाही व्यवस्थित आहे बघ.
राग लयच राग.
त्या रागाच्या भरात आता तू एकटी नाहीये, तुझ्यावरती छोटंसं जीव पण अवलंबून आहे. अजिबात आता असं रागाचे पाऊल उचलायचं नाही कुठले वाईट. हा चला काकू, निघू आम्ही.
हो या मग, या मॅडम तुम्ही या.
चला येतो आम्ही. हा
नाही नाही पाया नका हो ना, तुमचे लईच उपकार झाले आमचे.
उठ उठ उठ, लवकर उठ. चला उठा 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 उठा, लवकर उठा. हा.
आमच्या गिरीश कुलकर्णी सरांनी आणि चेतन मुंगे सरांनी सुद्धा खूप जीव लावला या मुलांना, कारण चेतन मुंगे सरांबरोबरच आरव राहायचा कायम.
हा, मग
चल रे.
आणि खरंच एक महिनाभर अश्विनी दवाखान्यात होती त्यावेळेस अक्षरशः चेतन मुंगे सरांनी खूप त्याला जीव लावून त्याच्या आईची आठवण सुद्धा त्याला होऊ नाही दिली. खरंच आम्ही खूप या बाळाला आता मिस करणार आहोत खरं तर. यूट्यूबवरती जेवढे जेवढे जण आमचा हा व्हिडिओ बघतायत त्या सर्वांना मी खूप खूप thanks म्हणते, कारण तुमच्यामुळे या बाळाला आमच्या पुनर्जन्म मिळाला आहे. आज ते त्याच्या घरी सुखरूप आले आणि तुमच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि आशीर्वाद असेच आमच्या बाळासोबत, अश्विनीसोबत, आमच्या आरवसोबत राहू देत. आपण सर्वजण यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभं राहूयात आणि आमचं बाळ अगदी छान मोठं होऊ देत, हीच आपण देवाचरणी प्रार्थना करूयात.
त्याला पण म्हणा.
चला काकू, येतो आम्ही. हा चला अश्विनी, काळजी घ्या. हो.